आयुक्त संदीप यांच्या आदेशान्वय नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध अग्निशास्त्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हेगार तसंच नाशिक रोड पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हे उघडकीस करण्याबाबत आदेशित केलं होतं त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांना गोपनीय बातमी मिळाली की नाशिक मद्दे रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन इसम हे चे पंपिंग हनुमान मंदिर रोड सीएनजी पंपाच्या जवळ चेर्डीशी इथं गावठी कट्टा विक्री करण्याकरता येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाली होती त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी तत्काळ गुन्ह्या पथकातील पोलीस हवलदार विजय टेमगर विशाल कुंवर नाना पानसरे समाधान वाजे अजय देशमुख यांना मार्गदर्शन करून सदर ठिकाणी जाऊन संशयित आरोपितास ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या या सूचनेप्रमाणे गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी हनुमान मंदिर रोड सीएनजी पंपाजवळ साध्या वेशात जाऊन सापळा रचला होता या ठिकाणी दोन्ही समय संशयित हालचाली करीत असल्याचं जाणवलं असता त्याच पोलीस पथकानं पकडण्याचा प्रयत्न केला असता ते पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून मोठ्या शिताफीनं त्यांना ताब्यात घेण्यात आलं त्यांचं नाव पत्ता विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव खुशाल गजानन बोरसे वर्ष राहणार गजानन पार्क समोर बनकरमाळा नाशिक रोड नाशिक विकी गोरख पाटील वय वर्ष राहणार आदर्श विद्या मंदिर वालदेवी नगर गाडेकर मळा नाशिक रोड असं सांगून त्यांची अंगझडतीमध्ये देशी बनावटीचं पिस्टल कट्टा मॅगझिन सह तसं दोन जिवंत काडतूस असं एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपी ताब्यात घेतलाय पोलिस हवालदार समाधान वाजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेंमगर हे करीत आहेत